ये बच्चों के खेलने की चीज नहीं, हाथ कट जाए तो खून निकल आता है।
A few moments later.
मैं dipak yadav अपने नाम की दहशत फैलाने के लिए तलवार हाथ में लेकर फोटो खिंचाई थी। मेरे को नासिक के गुंडा स्क्वाड ने गिरफ्तार कर लिए हैं। मेरे से बहुत बड़ी गलती हो गई है, आप भी प्लीज़ ऐसा गलती मत करना।
पोलीस पथकाने इंस्टाग्रामवर धारदार तलवार घेऊन दहशत पसरवण्यास केली अटक. नाशिक शहर पोलिसांच्या पथकाने धारदार तलवार सोबत घेऊन इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकून दहशत पसरवणाऱ्या तरुणाला अटक केली. पथकातील अंमलदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इंस्टाग्रामवर dipak yadav नावाच्या संशयित व्यक्तीने दहशत निर्माण करण्यासाठी तलवार हातात घेऊन फोटो पोस्ट केला. पोलिसांनी या अकाउंटवरील माहिती मिळवून अंबड सातपूर लिंक रोडवरील संजीवनगर परिसरातील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर असलेल्या सनराईज रोलिंग शटर या दुकानात मजूर म्हणून काम करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतले. मूळचा उत्तर प्रदेशमधील असलेल्या युवकाला अटक करून त्याच्याकडून एक लोखंडी धारदार तलवार आणि एक लोखंडी गुप्ती ताब्यात घेण्यात आले. या संशयिताविरोधात बेकायदेशीर हत्यार बाळगणं आणि मनाई आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी आमच्या गुंडेविरोधी पथकांना नाशिक शहरातील गुन्हेगार, रेकॉर्डवरील गुन्हेगार तसेच गँग, हिस्ट्रीशीटर यांच्यावर नजर ठेवून त्यांना त्यांच्या हालचालीवर नजर ठेवण्याबाबत सूचना दिल्या दिल्या होत्या. परंतु त्याचबरोबर सोशल मीडियावर जे आताचे जे आधुनिकतेचा वापर करून व्हॉट्सअप, ट्विटर किंवा फेसबुक अशावर आपली दहशत निर्माण करतात काही गुन्हेगार, त्यांच्यावरही नजर ठेवून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे यांनी इंस्टाग्रामवर dipak yadav नामक एक इसम याने ट्विटरवर त्याचा तलवारीसह फोटो अपलोड करून लोकांना दहशत निर्माण व्हावी म्हणून त्याचं त्या परिसरामध्ये दहशत निर्माण होऊन लोकांना धाक दाखवावा वगैरे काहीतरी त्याचा उद्देश असेल, अशा प्रकारे त्याने अपलोड केला. आम्ही त्याच्यावर सदरच्या इंस्टाग्राम, व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर बघत असताना प्रदीप ठाकरे यास हा फोटो आढळला. त्यावरून आमच्या गुंडाविरोधी पथकाची टीम यांनी माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चाव सर गुन्हे व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर कोल्हे सर गुन्हे यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः आमचे सर मलंग गुंजाळ, DK Pawar, police हवालदार सावकार आडके, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, मिलिंद जगताप, भागवत नागरे सह सापळा रचून dipak yadav या इसमास ताब्यात घेतले. त्याच्याकडून सदरची इंस्टाग्रामवर अपलोड केलेले फोटोबाबत माहिती घेऊन त्याच्याकडून एक तलवार आणि एक गुप्ती असे दोन हत्यार जप्त करण्यात आले. त्याच्याकडून प्राथमिक तपासामध्ये असं दिसून आले की त्याला फक्त त्या परिसरामध्ये दहशत निर्माण करून लोकांना आपलं तिथल्या स्थानिक मुलांना किंवा लोकांना दाखवायचं होतं की मी एक हे करतो. हा मूळचा उत्तर प्रदेश बिहारचा असून महाराष्ट्रामध्ये इथं मजुरीच्या किंवा वेल्डिंगच्या कामासाठी तो आलेला होता. तर त्याचा काय उपयोग करणार होता किंवा त्याचे कोण साथीदार आहे, आणखीन त्याची विचारपूस करून आम्ही पुढील तपास करत आहोत. परंतु यामधून एक असं निष्पन्न होतं की माननीय पोलीस आयुक्त सरांनी जे आम्हाला आदेशित केलं आहे की ट्विटर, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर लक्ष ठेवून गुन्हेगार जे समाजामध्ये त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी निरनिराळे पोस्ट टाकतात त्याच्यावर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत जे आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही यापुढे कायमस्वरूपी अशा सोशल मीडियावर नजर ठेवून आहोत आणि गुन्हेगारावर त्यांनी समाजामध्ये शांतता राखावी किंवा कोणताही तेढ निर्माण करू नये यासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहोत. तरी आपल्या न्यूजमार्फत त्यांना संदेश जाणं गरजेचं आहे की त्यांनी असे कोणतेही आक्षेपार्ह किंवा लोकांना भीती वाटेल असे कोणतेही हे करू नये. सदर आरोपीने जे तलवारीसह फोटो टाकला होता, अपलोड केला होता, त्यावरून त्या ताब्यात घेऊन आम्ही कारवाई त्याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करत आहोत. सदरचा दीपक रंगीलाल यादव वय 19 वर्ष हा अंबड हद्दीतील चिंचोळे चौकी हद्दीत म्हाडा बिल्डिंगमध्ये मिळून आला असून त्याच्यावर चिंचोळे पोलीस चौकी येथे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री बच्चाव सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने केलेली आहे.
Loknayak news.